गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी आणि अन्वित मेन म्हणजे आत्ता सध्या आम्ही माझ्या माहेरी आहे. माहेरी म्हणजे माझं तुळजापूरच्या इकडं गाव आहे, आष्टा कासार म्हणून, त्या गावात आहे मी. तर आता आम्ही आज वेळ अमावस्या आहे, तर आम्ही आज शेतात जाणार आहे. वेळ अमावस्याला शेतामध्ये पूजा राहते आणि मी तुम्हाला सगळं दाखवेलच तरी, तर आपण शेवटपर्यंत हा ब्लॉग बघावा. ही अन्वित पण निघाला आहे शेताकडे. अन्वित खूप एन्जॉय करणार आहे आज. अन्वित जाणार आहे शेताला. शेताला जायचं दादू? अन्वित जायचं शेताला? तुला यायचं शेताला? यायचं यायचं तुला शेताला? जायचं शेताला बाळाला? हा चलो चलो, जायचं ना? बूर जायचं दादूला, बूर. हो. आम्ही दरवेळेस बैलगाडीमध्येच येतो, पण आता सध्या बैलगाडी नाही आहे, त्याच्यामुळे मग आम्ही गाडीने चाललो आहे शेताला. आता आम्ही शेतात आलो आहे आणि अन्वित बघा खेळतोय. दादू तू कुठं आला पिलू? शेतात. अशा प्रकारे तुराट्याच्या कोप केली जाते, खोपा बांधला जातो आणि याच्यामध्ये पूजा केली जाते. आम्ही सगळे आलो आहे शेतामध्ये. हे सगळं जेवणाचं सामान आहे. हे आमचं शेत आहे. अन्वित बघा, अन्वित कुठं आलं पिलू? पिलू कुठं आलं? अन्वितला खूप मजा आली. ते पहा कसं खेळतोय. कुठं कुठे चाललं तू? हा शेतात आला तू? कुठं आला तू? हा शेतामध्ये आला, शेतामध्ये दादू. हा खेळा खेळा, बाय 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 बाय. सगळे आता इथं वेळ अमावस्या करण्यासाठी आलो आहे.
आता पूजा करणार आहे मी, पूजा तुम्हाला दाखवेलच. आणि नैवेद्यासाठी इकडे बाजरीचे आणि ज्वारीचे उंडे तयार करता आणि सर्व भाज्या मिळून एक भाजी तयार करतात, त्याला इकडं भजी म्हणता. आणि शेंगाच्या पोळ्या, डाळ, भात, वरण याचा नैवेद्य असतो. ही सर्व भाज्यांची भाजी तयार केलेली आहे, याला इकडे भजी म्हणता. ही गव्हाची खीर, भात, वर घेण्यासाठी दूध, वांग्याचं भरीत, उंडे तयार करताय. हे ज्वारीच्या पिठाचे आणि बाजरीच्या पिठाचे.
उचलून ठेव आणि ती मला ताट द्या.
वेळामुशाला याचं जेवण करता. उंडे, भजी, खीर, इकडं शेंगदाण्याच्या पोळ्या. या खोप्याला अशा प्रकारे शाल लावली जाते.
वरी घ्यावं लागतं. तू उठ आता. बांध इकडे कुठं बांधतेस ते.
अन्वित माती खायला बसला आहे. ते खात होता तर तिकडं नेऊन बसवलं तर रडतोय तो. छी, खाऊ नये. आजोबा चालले आहे नैवेद्य दाखवायला. त्यांची पांडवाची पूजा झालेली आहे, आता ते दोन नैवेद्य दाखवत आहे दुसरीकडे. अशा प्रकारे पूजा केली पांडवांची. हे 5 पांडव, त्यांची पूजा केली जाते वेळ अमावस्याला. याच्यामध्ये अंबील आहे. या असं खोपा तयार करून याला लाल शाल लावली जाते. वेळाड्यांच्या चाव्यांचा खूप शौक आहे, तो पा गाडी घेऊन फिरतो चावी. हे आंबील पूर्ण शेतामध्ये शिंपडत आहे. पहिले आजी आमच्यासोबत होती तेव्हा आजी सर्व आम्हाला समजावून सांगायची पूजा कसं करायचं काय ते. पण आता सध्या आजी आमच्यात नाही आहे, 1 वर्ष झालं ते आम्हाला सोडून गेली आहे. तर ती खूप तयारी करायची, रात्रीपासून तिचं सगळं काम चालू राहायचं. तिची खूप आठवण येते. हे आमचं शेत आहे.
पप्पा गेले त्या तिकडेपर्यंत आमचं शेत आहे. आम्ही शेतामध्ये जास्त येत नाही, पण असं वेळ अमावस्या आणि हुरडा पार्टी करण्यासाठी तेवढं येतो फक्त आम्ही शेतामध्ये. आता लग्न झाल्यापासून तर जास्त काही येत नाही आम्ही शेतामध्ये, पण मला ह्या वर्षी वेळ अमावस्या बघायला भेटली खूप दिवसानंतर, 7 वर्ष झाले. आता आंबील शिंपडून आले आहे. आता पप्पांच्या हातामध्ये उंडे देतात. बोलायचं नसतं आंबील शिंपडून आल्यानंतर. पूजा झाली. सगळे जेवण करताय. अन्वित पाणी बघतोय. काय काय करतोय तू? काय करतोय? पा बघतोय? पा पा कुठे आहे पा? पा
लवकर संपवजा.
पा.
पुन्हा शेतात आले.
पूजा झाली आहे आणि आता सर्व आवरलेलं आहे, सगळ्यांचं जेवण पण झालेलं आहे. तर आता आम्ही जाणार आहोत घरी आणि सगळ्यांचे जेवण तर झालेले आहे, फक्त मीच नाही जेवण केलं, कारण की आज गुरुवार असल्यामुळे पूजा केली नव्हती. घरी गेल्यानंतर मी पूजा करून मग जेवण करणार आहे. आणि हा बघा अन्वित कसा खेळतोय, त्याला नुसतं फेकायला आणि हे करायलाच पाहिजे. अन्वी तिकडे बघ, हाय कर सगळ्यांना, बाय बाय कर, बाय बाय कर, कर बाय बाय. तर चला तर मग आपण हा व्लॉग इथंच थांबूया. तर अशा प्रकारे आमच्या इकडे गावाकडे वेळ अमावस्या अशा प्रकारे साजरा केली जाते. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आम्ही हा व्लॉग आता इथंच थांबवत आहे. धन्यवाद. Thank you.